पुण्यात वारंवार कोयता गँगची दहशत पाहायला मिळते, त्यामुळे कायमच लोकांच्या मनात याविषयी भीतीचं वातावरण आहे. अशातच पुण्यातून आणखी एक कोयता गँगची घटना समोर आली आहे. महिला पोलिसापुढे दोन गटात कोयत्यानं मारामारी झाल्याचं समोर आलंय. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाल्याचं चित्र पाहायला मिळते. वडगाव शेरी भागातील आनंद पार्क येथे ही धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन गटात झालेल्या गँगवारमुळे स्थानिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. दोन गटात झालेल्या वादात एका गटाकडून कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्यांच्या या हल्ल्यामुळे परिसरातील लोक घाबरले. एकीकडे पोलीस आयुक्त रितेश कुमार गुन्हेगारांवर मोका कारवाई करत असतानाही गुन्हेगारांचा उच्छाद कायमच आहे. दरम्यान कोयता गँगच्या या हल्ल्यात 3 तरुण जखमी झाले आहेत. पुन्हा एकदा कोयता गँगच्या दहशतीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. पोलीस समोर असतानाही त्यांची हिंमत एवढी झाली की त्यांनी हल्ला केला. यापूर्वीही पुण्यात कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली. अनेक घटना समोर आल्या, मात्र तरीही अद्याप या घटनांमध्ये वाढच होत चाललेली पाहायला मिळते.